SANGLI लोकसभेवरून मविआत तिढा, ठाकरे गट चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे घेणार. संजय राऊत उद्यापासून 4 दिवस सांगलीत ठाण मांडून बसणार. गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेस पक्ष SANGLI लोकसभेची जागा लढवत आलाय, परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी शिवसेनेच्या ठाकरे गटाने सांगलीच्या जागेवर दावा सांगितला आणि या जागेवर आपला उमेदवारही जाहीर केला. महाविकास आघाडी ठाकरे गटाने कोल्हापूरची जागा काँग्रेससाठी सोडली. काँग्रेसकडून छत्रपती शाहू महाराज दुसरे हे या जागेवरून लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. त्या बदल्यात शिवसेनेच्या ठाकरे गटाने SANGLI लोकसभेची जागा आपल्याकडे घेतली. परंतु सांगलीतले स्थानिक काँग्रेस नेते तसेच राज्य पातळीवरील काही नेते या निर्णयाच्या विरोधात आहेत. सांगलीच्या जागेवरील आपला हक्क सिद्ध करून ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडून परत मिळवण्यासाठी काँग्रेसच्या जिल्हा आणि प्रदेश पातळीवरील नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. विशाल पाटील सांगलीतून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असून त्यांना विश्वजित कदमांसह स्थानिक काँग्रेस नेत्यांचा पाठिंबा देखील आहे. परंतु आमचा उमेदवार सांगलीची जागा लढवेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी SANGLI लोकसभेसाठी आमचा उमेदवार जाहीर केला. तिथे एखादी वेगळी भूमिका घेऊन उमेदवारी मागे घेतली जाण्याची शक्यता अजिबात नाही. तुम्ही विचाराल की यातून काय मार्ग काढणार, त्यावर मी सांगेन आम्ही यावर आधीच मार्ग काढलाय. तो मार्ग काय आहे याबाबत तुम्हाला लवकरच कळवेल. संजय राऊत म्हणाले, या जागेबाबत आम्ही दिल्लीत काँग्रेस हायकमांडशी देखील बोललेलो आहोत. या चर्चेनंतर आम्ही स्पष्ट केलेलं आहे की उमेदवारी मागे घेतली जाणार नाही, किंबहुना मी स्वतः सांगलीला जातोय. शिवसेनेचं मुंबईतलं पथक घेऊन तिकडे जाणार आहे. आमचे सांगलीचे निवडणूक समन्वयक आदित्य शिरोडकर आणि मी आमची मुंबई पुण्यातली पथकं सांगलीत ठाण मांडून बसणार आहोत. पुढील 4 दिवस मी पूर्ण वेळ सांगलीत असेन. तिथल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाणार आहे. तिथल्या शिवसेना कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मी भेटणार आहे. त्याचबरोबर मविआच्या प्रमुख नेत्यांना देखील भेटणार आहे.
आपण जर SANGLI वेस्ट विचारत असाल तर सांगलीमध्ये स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवारच जाहीर केला सांगलीत मिरजला जाऊन. त्याच्यामुळे तिथे एखादी काही वेगळी भूमिका घेऊन मागे घेतला जाईल उमेदवार ही शक्यता अजिबात नाही. अर्थात काल चर्चा थोडीफार झाली की यातून आता काय मार्ग काढायचा आणि त्यातून मार्ग निघालेला आहे आणि तो मार्ग काय आहे याबाबत तुम्हाला, आणि तो मार्ग काय आहे आम्ही दिल्लीत काँग्रेसच्या हायकमांडशी आम्ही चर्चाही केली.
पण उमेदवार मागे घेणार
नाही, उमेदवार मागे घेतला जाणार नाही. किंबहुना उद्या मी स्वतः सांगलीत जातोय. उद्या मी आणि शिवसेनेचं एक मुंबईतली टीम, ज्याच्यामध्ये आम्ही समन्वयक म्हणून तिथे निवडणूक समन्वयक म्हणून आदित्य शिरोडकर जे आहेत त्यांना नेमलं आहे आणि मुंबई पुण्यातली आमची जी टीम आहे ती सांगलीत जाऊन ठाण मांडून बसणार आहे. तर उद्या मी स्वतः सांगलीला जातोय आणि पुढले 3 ते 4 दिवस मी पूर्ण SANGLI प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाणार आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते तर आहेच, पण महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांना मी भेटणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.